हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. आजच्या प्रवचनासाठी संत सद्गुरू गणेशनाथ महाराज यांच्या गाथेमधील शहात्तरावा अभंग मी आज प्रवचनासाठी निवडला आहे. आज निर्जला एकादशी आणि निर्जला एकादशी निमित्त आज आजची प्रवचन सेवा माझ्याकडे आलेली आहे. या प्रवचनासाठी मी शहात्तरावा अभंग निवडला आहे. प्रपंचाचे सुख झाले बहुत थोर, पडलासी विसर तुझा देवा. देह अभिमानाने विषय आचरणे, तेने नारायण दुरावला. काम क्रोध मोह अहंकाराच्या कोटी, तेने नव्हे भेटी काही केल्या. पापाचे पर्वत झाले गा बहुत, गणेशनाथ हित तुझे पायी.
आजच्या प्रवचनासाठी हा अभंग निवडला आहे. प्रथमतः आपण या प्रवचनाच्या सुरुवातीला आपण देवाला नमस्कार करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास तुका. प्रस्तुत अभंगाचे विवेचन करण्यापूर्वी मी आज या प्रवचनाचा हेतू आणि या अभंगाचा भावार्थ मी या ठिकाणी सांगणार आहे. आप आपण मनुष्य जन्म झाल्यानंतर मानवाला प्रपंच सुरू होतो आणि या प्रपंचामध्येच सुख खूप आहे आणि ह्या सुखाच्याच मागे मानव लागलेला आहे. पण प्रपंचाचं सुख काय आहे हे प्रत्यक्ष जेव्हा आपण संसार करतो त्यावेळेस आपल्याला त्याचा आनंद वाटतो. परंतु शेवटचा दिवस गोड होण्यासाठी आपल्याला नामस्मरण करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण संसार करतो तोपर्यंत आपल्या देहामध्ये अभिमान, गर्व, अहंकार, काम, क्रोध असे विकार माणसाच्या शरीरामध्ये सामावलेले आहेत. परंतु ह्या हे विकार जर आपल्याला नष्ट करायचे असेल तर पांडुरंग परमात्माचं, परमेश्वराचं चिंतन करणं गरजेचं आहे. जर आपण देवाचं नामस्मरण नाही केलं किंवा आपण देवाच्या जवळ नाही गेलो तर आपल्या आयुष्यामध्ये पापच पाप होणार आहे. पापाचे पर्वत, पर्वत म्हणजे काय डोंगर होणार नाही किंवा आपण आयुष्यामध्ये किंवा एखाद्याचा खूनच करतो असं काय नाही, परंतु छोटे छोटे जे कर्म आपल्या हातून होत आहेत, लोकांची निंदा करणे, लबाड बोलणे किंवा दुसऱ्याला त्रास देणे, कुणाचं मन दुखवणे, अशाही प्रकारच्या आपल्या हातून पाप घडत असते. म्हणून जर आपल्या जीवनाचं हित कुठं आहे तर गणेशनाथ हित तुझे पायी. ज्यावेळेस आपण देवाच्या पायाशी लीन होतो त्यावेळेस आपल्या जीवनाचं हित आहे असा या अभंगाचा भावार्थ आहे. तत्पूर्वी मी अभंगाचे पूर्ण चरणाचं विवेचन करण्यापूर्वी मी माझ्या वडिलाविषयी दोन शब्द बोलणार आहे. माझे वडील वैकुंठवासी ह ब ह ब प चंद्रकांत अण्णा डोकडे यांचे सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आपला ध्येय ठेवला आहे. माझे वडील नाथ सेवेमध्ये संपूर्ण आयुष्य वडिलांनी माझ्या घालवलेलं आहे.
माझ्या वडिलांचे वडील म्हणजे माझे आजोबा गणपती डोकडे हे यांनीही नाथ सेवा केलेली आहे. माझे वडील वडिलांनी आयुष्यभर प्रपंचात राहून प्रपंच करत करत प्रपंच स्वतः दूर राहून प्रपंचापासून अहोरात्र नाथाचे चिंतन केलं. नाथा नाथाच्या मंदिरामध्ये भजन कीर्तन जे मिळेल ती सेवा त्यांनी मनोभावे केली. कधीही कसल्या प्रकारचा गर्व अहंकार त्यांच्यामध्ये आलेला नाही. शेवट पंचाहत्तर वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी त्यांनी आपला देह ठेवला. जवळजवळ त्यांनी पन्नास साठ वर्ष पंढरीची वारी केली. पंढरीची वारी करून येऊन तिसऱ्याच दिवशी नाथ सेवेचा विण्याचा पारा करत करत त्यांनी आपला देह ठेवलेला आहे आणि नाथाच्या चरणी लीन झालेले आहेत. त्यांची इच्छा होती की त्यांनी जसं त्यांच्या वडिलाच्या इच्छेप्रमाणे भक्ती मार्गात आले, सेवा केली, तसंच त्यांच्या मुलांनी सुद्धा भक्ती मार्गामध्ये सेवा करावी असं त्यांना वाटत होतं. कारण त्यांच्या समोरच आम्ही वारी पूर्ण करत आलो. त्यांच्या डोळ्यासमोर हाची डे हाची डोळा हाची दे, त्यांच्या डोळ्यासमोरच पाच लेकरांनी पंढरीची वारी केली आणि नंतरही आम्ही त्यांचा वास वारसा करू करू असं त्यांना मी आज जरी नसले तरी त्यांचा आम्ही ध्येय पूर्ण करू, वचन पूर्ण करू, एवढंच या ठिकाणी मी सांगते आणि माझ्या प्रवचनाला सुरुवात करते. प्रपंचाचे सुख झाले थोर, पडलासी विसर देवा तुझा. देह अभिमानाने विषय आचरणे, तेने नारायण दुरावला. काम क्रोध मोह अहंकाराच्या कोटी, तेने नोही भेटी काही केल्या. पापाचे पर्वत झाले गा बहुत, गणेशनाथ हित तुझे पायी. संत सद्गुरू गणेशनाथ महाराज पहिल्या चरणामध्ये म्हणतात की प्रपंचाचे सुख बहुत झाले थोर, पडलासी विसर तुझा देवा. ज्यावेळेस आपण संसार करतो, या संसाररूपी सागरामध्ये मानवाचे दोन प्रकार पडलेले आहेत, एक प्रापंचिक आणि परमार्थिक. प्रापंचिक माणसाला संसाराचं सुख खूप गोड वाटतंय, पण परमार्थक माणसं परमार्थ जो, जो माणूस करतो त्याला प्रपंचाचं सुख वाटत नाही. त्या माणसाला फक्त देवाची सेवा करणं की देवाचं भजन कीर्तन करणं, चिंतन करणं यातच त्यांना सुख वाटतं. पण प्रापंचिक माणसाला संसाराचं सुख आहे. या संसारी सुखामध्ये माणसाच्या अंगी विविध अहंकार, विविध गुण शरीरामध्ये आहेत. अहंकार, गर्व या सगळ्या गोष्टीमुळं माणूस प्रपंचामध्ये अडकून पडतो आणि परमार्थामध्ये येत नाही. परंतु परमार्थिक माणसाला या गोष्टीचा कसल्याही प्रकारचा गर्व अहंकार नसतो आणि तो आपला शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठीच तो अट्टहास करत असतो.
त्यानंतर माणसाला देवाचा विसर कधी पडतो? ज्यावेळेस आपल्याकडे सुख संपत्ती भरपूर धन द्रव्य आहे त्यावेळेस देवाचा विसर पडतो. परंतु जीवनामध्ये काही संकट आले किंवा काही आपल्या दुःख घडलं तर त्याच वेळेस देवाची माणसाला आठवण येते. असं न करता माणसानं आप सतत देवाशी लीन होणं गरजेचं आहे, देवाचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण देवाचं नामस्मरण करतो, आपले कर्म कर्मानुसार आपल्याला भोग तर येणारच आहेत, परंतु त्या भोगाची भोगातून सही सलामत सुटका होण्यासाठी आपण देवाचं नामस्मरण करणं गरजेचं आहे, असं संत सद्गुरू गणेशनाथ महाराज पहिल्या चरणात सांगतात. त्यानंतर देह अभिमानाने विषय आचरणे तेने नारायण दुरावला. माणसाला आपल्या देहा देह कसा आहे? बलाढ्य आहे. माझा देह सुंदर आहे, माझा देह देखणा आहे, माझा देह कसा आहे? देखणा आहे, अशा प्रकारचा अहंकार असतो. परंतु अहंकाराचा वारा न लागो राजसा, याप्रमाणे अहंकार ज्याच्या अंगाला असतो, ज्याच्याकडे अहंकार आहे तिथं देव मात्र त्याला जवळ येऊ देत नाही. ज्यावेळेस आपण अहंकाराच्या गोष्ट अहंकार आपल्या शरीरातला सोडून देतो, देवाशी लीन होतो, त्यावेळेस आपण देवाच्या जवळ जाऊ शकतो. माणसाच्या शरीरामध्ये साधा स्पर्श जरी झाला तर आपलं शरीर चांगलं आहे, स्पर्श जर झाला तर कुणाचा तरी आपल्याला म्हणजे त्याचा अहंकार येतो. कसल्या काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर याही गोष्टीचा माणसाच्या अंगी जे विकार आहेत ते विकार नष्ट झाल्याशिवाय माणूस मनुष्य देवाजवळ जाऊ शकत नाही किंवा आपल्याला देवाशी लीन होता येणार नाही. आणि ना प्रत्यक्ष देव सुद्धा, परमेश्वर परमात्मा सुद्धा किंवा पांडुरंग परमात्मा सुद्धा आपल्याला जवळ घेणार नाही. नारायण दुरावला म्हणजे देव सुद्धा आपल्याला दूरच लोटतो. ज्याच्या अंगी अभिमान आहे, अभिमान असणाऱ्या माणसाला कधीही देव आपल्या सेवेजवळ येऊ देत नाही. देवा जेव्हा तुम्ही देवाशी लीन होताल तेव्हाच देव तुम्हाला जवळ घेणार आहे. काम, क्रोध, मोह, अहंकाराच्या कोटी तेने नव्हे भेटी काही केल्या. संत सद्गुरू गणेशनाथ महाराज त्यांच्या तिसऱ्या चरणामध्ये अभंगाच्या सांगतात की माणसाच्या अंगी हे विकार आहेत, काम, क्रोध, मोह, अहंकार. जेव्हा हे विकार आपल्या अंगात जडलेले आहेत त्यावेळेस माणूस देवाजवळ जाऊ शकत नाही. मोह म्हणजे काय? कुठल्याही गोष्टीचा मोह, एखाद्याची चोरी करणं, जे पाहिजे ते आपल्याला जे भेटत नाही ते घेणं, किंवा सोने, चांदी, संपत्ती याचा मोह असणं. क्रोध, क्रोध जर राग, क्रोध म्हणजे काय? राग. रागावर जर तुमचं नियंत्रण असेल तरच तुमचं जीवन सुखी जाणार आहे.
आणि नाही तर तुमचं जीवन सुखी राहणार. कितीही तुमच्याकडे संपत्ती असेल तर तुमच्या जर अंगी असे विकार असतील तर तुम्हाला आयुष्यात सुख लागणार नाही. नामचिंतन करणं तर गरजेचंच आहे. नामचिंतन करताना ह्या जर गोष्टी आल्या तर देव जवळ येऊ देणारच नाही. कितीही मोठी कला असू द्या तुमच्याजवळ, पेटी, तबला, गायन, वादन किंवा तुमचं तुम्हाला पाठांतर कसलीही कला असू द्या, पण तुमच्याजवळ जर गर्व आला तर देव तुम्हाला जवळ येऊ देणार नाही. ज्यावेळेस तुम्ही देव देवाची सेवा करताना देव देवाजवळ जाताल तेव्हा या सगळ्या गोष्टी दूर ठेवाव्या लागतील तुम्हाला, तरच तुम्ही देवाच्या देवाच्या पायाजवळ जाताल आणि देवही तुम्हाला देवा स्वतःजवळ घेणार आहे. म्हणजे माणसाच्या अंगी नम्रता असणे गरजेचे आहे. संत सद्गुरू गणेशनाथ महाराज त्यांच्या शेवटच्या चरणामध्ये सांगतात, पापाचे पर्वत झाले गा बहुत, गणेशनाथ हित तुझे पायी. पाप माणूस जेव्हा आयुष्यभर जगत असतो त्यावेळेस माणसाला वाटतंय की मी असं केलं तर एवढंच केलंय तर माझ्या हातून काय पाप घडणार आहे. आज ज्यावेळेस जन्मल्यापासून मरेपर्यंत आयुष्य जगत असताना छोट्या छोट्या गोष्टी आपल्या हातून घडत असतात. साधं मुंगीवर पाय पडणं तर हे सुद्धा आपलं काय आहे, पापच आहे. किंवा एखाद्याचं मन दुखवणं, कुणाला तर टाकून देऊन बोलणं, अपमान करणं, घरी आलेल्या अतिथीचं स्वागत न करणं, हे जे छोटे छोटे तुमच्या हातून चुका आयुष्यभर घडत असतात हे सुद्धा तुमचं काय आहे, पापच आहे. चोरी करावं, दरोड्या घालावं, खून करावं म्हणजेच तुमच्या हातून पाप घडेल असं काही नाही. पण छोट्या छोट्या गोष्टी, तुमची भाषा सुद्धा मृदू असली पाहिजे. आपल्या बोलण्यामुळे जर दुसऱ्याचं मन दुखत असेल हे सुद्धा तुमचं पापच आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टीचं पाप होत जाते आणि मग त्याचा पर्वत होतंय. मग पर्वत काय एकाएकी तयार होतो का? नाही, तर छोट्या छोट्या गोष्टी एकत्र जमा होऊन मग पापाचा डोंगर होतो. आणि ज्यावेळेस पापाचा डोंगर होतो तेव्हा आपल्या नरक यातना भोगल्याशिवाय राह चालणार नाही. मग हे जर दूर करायचं असेल तर आपण आयुष्यभर हरिचिंतन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, देवा देवाशी लीन झालं पाहिजे. जेवढा वेळ आपल्याला देवा देवाचं करता येईल, नामस्मरण करता येईल, हरिभजन करता येईल, तेवढं आपण मानवानं केलं तरच देव आपल्याला जवळ घेणार आहे, नाही तर आपल्याला जवळ घेणार नाही. शेवटचा दिवस गोड होण्यासाठी शेवटचा दिवस गोड होण्यासाठी आयुष्यभर आपल्याला देवाचं चिंतन करा करावंच लागणार आहे. या ध्येयातून जीव एकाएकी जाणार नाही. या मरण यातना खूप अवघड आहेत. चार चार आठ आठ दिवस एकेकाचा जीव जात नाही शरीरातून. मग अक्षरशः त्यांना म्हणावं लागते की बाबा देवाचं नाव घे, राम राम म्हण, तरी सुद्धा तो माणूस म्हणत नाही. मग शेवटचा दिवस गोड, ज्यांनी आयुष्यभर हरिभजन केलं, आयुष्यभर देवाशी लीन झालेले आहेत, देवाची सेवा केलेली आहे, तर अशा माणसाला देव एका क्षणात इच्छा व्यक्त केल्या केल्या तो आपल्या पायापाशी घेतो आणि त्याचं जीवन जीवनाचं त्याच्या सार्थक करतो. यासाठी माणसानं आयुष्यभर कोणत्याही गोष्टीचा कधीही गर्व करायचा नाही. अहंकार, क्रोध, मोह, लोभ, मत्सर हे काही आपल्यासोबत येणार नाही. शेवटी एकटे येणे आणि एकटे जाणे. यासाठी माणसानं आयुष्यभर आपण नामचिंतन करणं गरजेचं आहे, भजन कीर्तन करणं गरजेचं आहे. संसार सोडून तुम्हाला करा म्हण म्हणत नाही तुकाराम महाराज किंवा गणेशनाथ महाराज सुद्धा म्हणत नाही. संसार करत करत तुम्ही प्रपंच करत करत परमार्थ करा आणि आपल्या जीवना जीवनाचं सार्थक करा. या ठिकाणी या अभंगाचा भावार्थ माझ्या बुद्धीला जमेल असा मी केल सोडवलेला आहे, सांगितलेला आहे. मी पहिल्यांदाच प्रवचन केलेले आहे आणि अण्णाच्या आशीर्वादामुळे आणि नाथांच्या आशीर्वादामुळे जी माझी आलेले जे दोष आहेत ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत आणि जे की मी चांगले शब्द बोलले ती नाथाची कृपा आणि अण्णाची कृपा आहे. आणि या ठिकाणी मी माझ्या प्रवचनाला पूर्णविराम देते. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.